ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 48व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 48वा. यदि माम प्रतिकारम शस्त्रम शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रारणे हंत्युस्तं मे क्षेमतरं भवेत. अर्थ, जरी या हातात घेतलेल्या शस्त्रास्त्रांनी धृतराष्ट्राच्या पक्षाकडील लोकांनी युद्धभूमीत सामना न करणाऱ्या तसेच शस्त्रविरहित असलेल्या मला ठारही केले तरी ते माझ्यासाठी फारच कल्याणकारी होईल. भाषांतर, जरी प्रतिकार न करणाऱ्या निशस्त्र अशा मला शस्त्रधारी धृतराष्ट्रपुत्रांनी या रणभूमीवर वधिले तरी ते अधिक कल्याणकारक होईल. पहा, व्याख्या अशी आहे की अर्जुन म्हणतात की जर मी युद्धापासून संपूर्णपणे निवृत्त होईल तर कदाचित हे दुर्योधनादी इत्यादीही युद्धापासून निवृत्त होतील, कारण आम्ही काही इच्छिलेच नाही, लढलोच नाही, तर मग हे लोक युद्ध करतीलच कशाला. विंचू नांगी मारणारच नाही मी जर ह्याला काही केलं नाही तर, साप डसणारच नाही मी जर त्याला काही नाही केलं तर, नाग आपला फणा काढणारच नाही मी ह्याला जर काही नाही केलं तर. तो त्याचा नैसर्गिक धर्म पाळल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तुमचा नैसर्गिक धर्म पाळा स्वतःचं रक्षण करण्याचा. परंतु आणि हे शरीर जे आहे हे ईश्वराने तुम्हाला साधन म्हणून दिलेलं आहे. तुम्ही कोणीतरी दिलेला, भेट दिलेला रुमालसुद्धा अगदी व्यवस्थित स्वच्छ धुवून इस्त्री करून छानपैकी घडी घालून वापरता. शर्ट कुणी दिला, कुणी साडी चोळी काहीतरी दिलं तुम्हाला, तर तुम्ही ते अगदी अशा पद्धतीने वापरता भेटवस्तू की जीवापाड जपता त्या गोष्टी. हे शरीर तर देवानी तुम्हाला देणगी म्हणून दिले, भेट म्हणून दिले, ते किती जपायला पाहिजे. त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी कोणाची? ते असं कौरवांच्या शस्त्राखाली देऊन ती मान कापायची परमिशन किंवा परवानगी त्या कौरवांना देण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? जे तुमचं नाही ते गमवण्याचाही तुम्हाला अधिकार नाही, लक्षात घेतलं पाहिजे. अर्जुन म्हणतात की जर मी युद्धापासून संपूर्णपणे निवृत्त होईल तर कदाचित हे दुर्योधन इत्यादीही युद्धापासून निवृत्त होतील, कारण आम्ही काही इच्छिलेच नाही, लढलोच नाही, तर हे लोक युद्ध करतीलच कशाला. परंतु कदाचित आवेशात येऊन तसेच हातात शस्त्र धारण करून हे धृतराष्ट्राचे पक्षपाती लोक आपल्या मार्गातील कायमचाच काटा काढून टाकावा, वैरी समाप्त होऊन जावा असा विचार करून सामना न करणाऱ्या तसेच शस्त्ररहित असलेल्या मला ठार करतील तरी त्यांचे ते ठार करणे माझ्यासाठी कल्याणकारकच होईल म्हणून अर्जुन सांगतात.
कारण की मी युद्धात गुरुजनांना ठार करून भयंकर पाप करण्याचा जो निश्चय केला होता त्या निश्चयरूप पापाचे प्रायश्चित्त होऊन जाईल, त्या पापापासून मी शुद्ध होऊन जाईल. तात्पर्य, मी युद्ध केले नाही तर मीही पापापासून वाचेल आणि माझ्या कुळाचाही नाश होणार नाही. पहा, जो मनुष्य आपल्यासाठी ज्या गोष्टीचे वर्णन करतो त्या विषयाचा त्या व्यक्तीवर परिणाम होत असतो. अर्जुनानेही जेव्हा शोकाविष्ट होऊन 28व्या श्लोकापासून बोलणे आरंभ केले तेव्हा ते तितके शोकविव्हल नव्हते जितके ते आत्ता शोकाविष्ट आहेत. प्रारंभी अर्जुन युद्धापासून उपरत नव्हते, तर शोकविव्हल होऊन बोलता बोलता शेवटी ते युद्धापासून उपरत होतात आणि बाणासहित धनुष्याचा त्याग करून बसतात. भगवंतांनी विचार केला की अर्जुनाच्या बोलण्याचा वेग थांबल्यावरच आपण बोलावे. पहा, त्यांच्याकडून किती शिकण्यासारखं आहे. अर्जुनाला ते पूर्ण बोलू देतात, त्याचा भावनेचा भर जो आहे तो ओसरू देतात आणि मग आपल्या बोलण्याला सुरुवात करतील. बघा, ते भगवंताकडून शिकावं, छोटी गोष्टसुद्धा शिकावी. खरं सांगायचं तर ही खरं छोटी गोष्ट नाही आहे. आपण ज्यावेळेला कोणतेही विशेषतः सल्ला देणारे जे समुपदेशक आहेत, सायकॅट्रिस्ट आहेत, ॲडव्होकेट्स आहेत, डॉक्टर्स आहेत, चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत, कंपनी सेक्रेटरीज आहेत, जे हु आर गाईड्स आहेत, जे लोक अशा पद्धतीचे शिक्षक आहेत, लक्षात घ्या, या लोकांनी सगळ्यात पहिल्यांदा चांगले श्रोते असणं आवश्यक आहे. चांगला श्रोता चांगला वक्ता होऊ शकतो, समजून घ्या. मग भगवंतांनी विचार केला की अर्जुनाच्या बोलण्याचा वेग थांबल्यावरच आपण बोलावे, अर्थात बोलण्याने अर्जुनाचा शोक निघून जावा, अंतःकरणात कसलाही शोक शिल्लक राहिला तरच माझ्या बोलण्याचा त्याच्यावर परिणाम होईल. म्हणून भगवंत अर्जुन बोलत असताना मध्ये काहीच बोलले नाहीत. हे सभ्यपणाचं लक्षण आहे, हे तर झालंच, परंतु हे विद्वत्तेचं सुद्धा लक्षण आहे, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. हे अर्जुनाच्यावर कृपा असल्याचं, प्रेम असल्याचं सुद्धा लक्षण आहे, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. ज्यांच्यावर आपलं प्रेम असतं, ज्यांच्यावर आपण कृपा वर्षावत असतो, नेहमीच त्यांचा आपण शांतपणाने ऐकून घेत असतो. अन्यथा जर त्या प्रेमामध्ये, त्या कृपेमध्ये जर आपला अहंकार आडवा आला तर आपण त्यांचं तोंड बंद करायचा प्रयत्न करतो. हे प्रेमाचं प्राबल्य किंवा प्राधान्य नसल्याचं लक्षण आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. भगवंत इथे काहीच बोलले नाहीत.
ते भावनेचा आवेग अर्जुनाचा आहे तो उसरू देतात, हे तर झालंच, पण ते त्याला बोलायला पूर्ण संधी देतात. लक्षात घ्या, आज आपली न्यायव्यवस्थासुद्धा टू बी हर्ड ज्याला म्हणतात, असं एक मोठं नैसर्गिक तत्व जे आहे न्यायतत्व, ते पाळतं. म्हणजे त्याला समोरच्याला त्याची बाजू मांडण्याची संधी देणं, पूर्णपणे संधी देणं. तर तो पूर्ण थांबल्याशिवाय ते बोलणार नाहीत बघा भगवंत. त्यामुळे या ठिकाणी हे न्यायाचं जे तत्व आहे, principle of justice, natural principles of justice, त्यातलं हे मुख्य तत्व आहे की समोरच्याचं ऐकून घेणं. तर ते इथे शांतपणे ऐकून घेतात. पहा, या श्लोकासंदर्भात विशेष गोष्ट अशी आहे की आत्तापर्यंत अर्जुनाने आपल्याला धर्मात्मा समजून, स्वतःलाच तो धर्मात्मा समजतो, मी समजतो मला स्वतःला धर्मात्मा, तुम्ही तर काही समजत असणारच आहे, त्यामुळे काही प्रश्न येत नाही आहे. आपण समजतो स्वतःला धर्मात्मा, पण खरं काय आहे ते अजून आपल्याला पुढे सरकायचं आहे, त्यात कळेल. आत्तापर्यंत अर्जुनाने आपल्याला धर्मात्मा समजून युद्धापासून निवृत्त होण्याविषयी जो युक्तिवाद केला आहे त्यालाच संसारात आसक्त असलेले लोक ठीक समजतील. पहा, त्यांचं बरोबरच वाटतंय ते. दुर्योधनाचं आधी बरोबर वाटत होतं की तो आपल्याला ते सगळं राज्य प्राप्त करणार, आता अर्जुनाचं बरोबर वाटतंय आपल्याला. पहा, पण जे बरोबर आहे ते आधी आपल्या मनाला पटायला लागतं. मनाला वाटेल तर ते काही वाटू शकतं, पण मला आपल्या मनाला पटवणं फार अवघड आहे बरं का. म्हणून तर रामदास स्वामींनी सांगितलं की मन करा रे प्रसन्न, पटवा त्याला मनाला. प्रसन्न म्हणजे सर्व सिद्धींचे कारण, परमात्मा सिद्धीचं कारणसुद्धा ते असू शकतं, ते पण एक साधन आहे मन, लक्षात घ्या. ते म्हणतात त्याला प्रसन्न करा <laughs> मनाला, त्याचं कारणच आहे. त्याला पटवणं फार अवघड आहे. वाटायचं तर मनाला काही वाटू शकतं, लक्षात घ्या, पण मनाला पटवणं फार अवघड. म्हणून ते सांगतात की त्या योग्य पद्धतीने समजू शकणार नाहीत. पहा, आसक्त असलेले लोक. याचे कारण असे आहे की जो मनुष्य ज्या स्थितीत असतो त्या स्थितीची, त्या श्रेणीची गोष्टच तो ठीक समजतो. तो उच्च श्रेणीची गोष्ट समजू शकत नाही. अर्जुनाच्या अंतःकरणात कुटुंबाचा मोह आहे आणि त्या मोहाने आविष्ट होऊनच ते धर्माच्या साधुतेच्या फारच चांगल्या गोष्टीचे प्रतिपादन करीत आहेत. म्हणून ज्या लोकांच्या अंतःकरणात कुटुंबाचा मोह आहे त्या लोकांनाच अर्जुनाचे म्हणणे योग्य वाटेल. परंतु भगवंताची दृष्टी जीवाच्या कल्याणाकडे आहे की त्याचे कल्याण कसे होईल. विश्वाचा कल्याण हे जीवांच्या कल्याणात आहे.
म्हणून जीवाचं, एका जीवाचं कल्याण कसं होईल ह्याच्याकडे भगवंताची दृष्टी आहे. पहा, ते प्रत्येकाचा व्यक्तिगत विचार करतात. हा विषय खूपच मोठा आणि महत्त्वाचा आहे. म्हणून ते एकाच वेळी सगळे गोप आणि सगळ्या गोपी यांच्यासोबत रासलीला करतात, असं त्याचा आध्यात्मिक अर्थ समजून घेतला पाहिजे. पहा त्या गोष्टीचा. आणि त्या मोहाने आविष्ट होऊनच ते धर्माच्या साधुतेच्या फारच चांगल्या गोष्टीचे प्रतिपादन करीत आहेत. म्हणून ज्या लोकांच्या अंतःकरणात कुटुंबाचा मोह आहे त्या लोकांनाच अर्जुनाचे म्हणणे योग्य वाटेल. परंतु भगवंताची दृष्टी जीवाच्या कल्याणाकडे आहे. त्याचे कल्याण कसे होईल? भगवंताच्या या उच्च श्रेणीच्या दृष्टीला ते लौकिक दृष्टी असणारे लोक समजूच शकणार नाहीत. तिथे अलौकिक दृष्टीची आवश्यकता आहे. म्हणून ते भगवंताच्या म्हणण्याला योग्य समजणार नाहीत. उलट असे समजतील की अर्जुनासाठी युद्धरूपी पापापासून वाचणेच योग्य होते, परंतु भगवंतांनी त्याला युद्धात प्रवृत्त करून ठीक केले नाही. वास्तविक भगवंतांनी अर्जुनाकडून युद्ध करविले नाही, तर त्यांना आपल्या कर्तव्याचे ज्ञान करवले. युद्ध तर अर्जुनाला कर्तव्य रूपाने आपोआपच प्राप्त झाले होते. म्हणून युद्धाचा विचार अर्जुनाचा स्वतःचाच होता. ते स्वतःच युद्धाला प्रवृत्त झाले होते. म्हणून तर त्यांनी भगवंताला निमंत्रित केले होते. परंतु त्या विचाराला आपल्या बुद्धीनेच अनिष्टकारक समजून ते युद्धापासून परामुख होत होते. अर्थात आपल्या कर्तव्यापासून दूर चालले होते. यावर भगवंतांना म्हटले की तू युद्ध करू इच्छित नाहीस, हा तुझा मोह आहे. म्हणून समयानुसार जे कर्तव्य सहज प्राप्त झालेले असते त्याचा त्याग करणे उचित नाही. काळानुरूप आपल्याला जे कर्तव्य प्राप्त झालेलं असतं, प्राप्त कर्तव्य, त्याचा त्याग करणं उचित नाही. पहा, तो धर्म आहे खरा. खूप सोपं करून सांगतील पहा, पण त्याची पार्श्वभूमी लक्षात घेतल्याशिवाय ते सोपं करणं हे सिद्ध होत नाही आणि पचत पण नाही, हे पण लक्षात. आता हे वाक्य जर थेट ऐकलं तुम्ही, मागच्या सर्व श्लोकांची आणि भागांची पार्श्वभूमी तुमच्याकडे नसेल तर ते कळणार नाही, हे समजून घेतलं पाहिजे. कोणी एक मनुष्य बद्रीनारायणाला चालला होता, परंतु वाटेत त्याची दिशाभूल झाली. अर्थात त्यांनी दक्षिणेला उत्तर आणि उत्तरेला दक्षिण समजले, म्हणून तो बद्रीनारायणाकडे न जाता उलट चालू लागला. समोरून एक मनुष्य आला, त्याला भेटला. त्या माणसाने विचारले, बाबा आपण कुठे जात आहात? तेव्हा तो म्हणाला, बद्रीनारायण. वाटेत भेटलेला माणूस म्हणतो, बाबा बद्रीनारायण इकडे नाही, तिकडे आहे, आपण तर उलटे चालत आहात. म्हणून त्या माणसाने यात्रेकरूला बद्रीनारायणाकडे पाठवले नाही किंवा बद्रीनारायणाला पाठवले नाही, तर त्याला दिशेचे ज्ञान करून योग्य मार्ग दाखविला.
तसेच भगवान अर्जुनाला आपल्या कर्तव्याचे ज्ञान करून देतात, युद्ध करावयास लावित नाहीत. स्वजनांना पाहून अर्जुनाच्या मनात ही गोष्ट आली होती की मी युद्ध करणार नाही, न योत्से, अध्याय 2 श्लोक 9. परंतु भगवंताचा उपदेश ऐकून असे म्हटले नाही की मी युद्ध करणार नाही, तर असे म्हटले की मी आपल्या आज्ञेचे पालन करीन, करिष्ये वचनम तव, अध्याय 18 श्लोक 73. अर्थात आपले कर्तव्य पार पाडीन. अर्जुनाच्या या वचनावरून सिद्ध होते की भगवंतांनी अर्जुनाला आपल्या कर्तव्याचे ज्ञान करविले आहे. वास्तविक युद्ध होणे अवश्यभावी होते, कारण सर्वांची आयुष्य संपलेली होती, त्याला कोणीही टाळू शकत नव्हते. स्वतः भगवंतांनी विश्वरूप दर्शनाच्या वेळी अर्जुनास म्हटले आहे की मी विशाल झालेला काळ आहे आणि सर्वांचा संहार करण्यासाठी येथे आलेलो आहे, म्हणून तुझ्या युद्ध करण्या वाचूनही हे परपक्षात उभे असलेले योद्धे वाचणार नाहीत. अध्याय 11 श्लोक 32. म्हणून हा नरसंहार नक्कीच विधिलिखितानुसार होणार होता. हा नरसंहार जरी अर्जुनाने युद्ध केले नसते तरीही होणारच होता. जर अर्जुनाने युद्ध केले नसते, पण ज्यांनी मातेच्या आज्ञेने द्रौपदीशी आपल्यासह 5 बांधवांचा विवाह करणे स्वीकार केले होते, ते युधिष्ठिर मातेच्या युद्धाच्या आज्ञेनुसार तर युद्ध आवश्यकच करणार होते. भीमसेन देखील युद्धातून मागे सरकणारे नव्हते, कारण त्यांनी कौरवांना मारण्याची प्रतिज्ञा केली होती. द्रौपदीने तर असे म्हटले होते की जर माझे पती म्हणजे पांडव कौरवांशी युद्ध करणार नसतील तर माझे पिता द्रुपद आणि भाऊ धृष्टद्युम्न आणि माझे 5 पुत्र तसेच अभिमन्यू कौरवांशी युद्ध करेल. पहा, अशा प्रकारची अनेक कारणे होती की ज्यामुळे युद्ध टळणे संभव नव्हते, असंभव होते. पहा, महाभारत उद्योग पर्वामध्ये द्रौपदी म्हणते की यदि भीमार्जुनौ कृष्ण कृपणौ संधिकामुकौ पिता मे योत्सते वृद्धः सह पुत्रेर्महरथैः पंचचैव महावीर्या पुत्रा मे मधुसूदन अभिमन्युन पुरस्कृत्य योत्सन्ते कुरुभिः सह. <laughs> त्या कुरूंच्या विरोधात अभिमन्यूला त्याच्यामार्फत पुरस्कृत केलेलं आणि माझे पाची पुत्र त्याच्यामध्ये महावीर्य असलेले पुत्र हे मधुसूदना त्यांना घेऊन जर तू संधी केलीस तर मी त्यांना घेऊन युद्ध करीन, द्रौपदी सांगते. तर अशा प्रकारे युद्ध टाळणं असंभव आहे. आता ते विधिलिखित आहे किंवा काय आहे की भाग आपण तो लक्षात घेतो. आपल्याला बऱ्याच गोष्टी अशा वाटतात की विधिलिखित नावाचा काहीतरी प्रकार आहे आणि तिथे असं सगळं लिहिलं जातं स्क्रिप्ट, आणि मग डेली सोप साजरे आपले सादर केले जातात, तुम्ही करता मी करतो वगैरे.
पहा, विधिलिखित असं असेल तर ते मायन्यूट किंवा डेली बेसिसवर नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मूलतः असा जो विषय आहे तो वैज्ञानिक अर्थाने समजून घेताना आपल्याला कळालं पाहिजे की संयोग होत राहतात, ते खूपच वैज्ञानिक आहेत. अणूचा आपण बघितला, आपण ज्यावेळेला पाणी म्हणतो त्यावेळेला शास्त्रीयदृष्ट्या ते असतं H2O. हायड्रोजनचे दोन आणि ऑक्सिजनचा एक अणू ह्यांनी मिळून पाणी बनतं. आता म्हटलं तर हायड्रोजन हा अतिज्वालाग्रही पदार्थ आहे, ऑक्सिजन हा ज्वलनाला मदत करणारा पदार्थ आहे. ज्वालाग्रही पदार्थ आणि ज्वलनाला मदत करणारा पदार्थ एकत्र आल्यानंतर आग विझवणारं पाणी कसं काय तयार होतं, लक्षात घ्या. प्रत्यक्षात तयार काय व्हायला पाहिजे तर स्फोटक तयार व्हायला पाहिजे आणि ते स्फोट होत राहिले पाहिजेत, कारण ऑक्सिजनसुद्धा मदतीला आहे लक्षात लगेच तिथे. परंतु हायड्रोजनचे दोन अणू यांच्याशी ऑक्सिजनच्या एका अणूचा संयोग झालेला आहे. हायड्रोजनचे दोन जाळ्याला ऑक्सिजनचा एक पुरत नाही. हा संयोग आहे, लक्षात घ्या. ह्याच्या मागे विज्ञान आहे, या संयोगाच्या मागे विज्ञान आहे. आता हायड्रोजनचे दोन आणि ऑक्सिजनचा एक एकत्र आले तर पाणी तयार होईल असं जर कोणी लिहून ठेवलं तर त्यांनी भविष्य सांगितलं असं तुम्ही म्हणाल का? विधिलिखितचा अर्थ काय? तो विधी आधी तयार आहे. हायड्रोजनचे दोन आणि ऑक्सिजनचा एक मिक्स करायचा विधी तयार आहे आणि त्याच्यानुसार ते विधीचं विधान लिहिलं जातं आहे, ते विधीनुसार म्हणजे ते विधी लिखित आहे. याच्या शब्दरचना जरी पाहिल्या तरी आपल्याला लक्षात येतं की ह्याचं असं कुठेतरी फोरकास्टिंग करणं, पाऊस पडेल असं जे म्हणणार ते सगळे नंदी बैल आहेत माझ्या हिशोबात. विज्ञान जाणून घेतलं तर तशा याच्यात आता AIमध्ये म्हणतात की तुम्ही नोकरी कधी सोडणार हे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स सांगू शकतं. तुमची ॲप्टिट्यूडनल टेस्ट घेतात, तुम्ही कुठल्या कुठल्या क्षेत्रात प्रगती कराल आणि तुम्हाला कोणत्या क्षेत्रात जास्त तुमचा जम बसेल हे सांगतात आणि मग ते विधिलिखित होतं. समजून घ्यायला पाहिजे. ज्या लोकांना मागच्या काही पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने ज्यांनी ह्या ॲप्टिट्यूडनल टेस्ट घेतलेल्या आहेत, आता ते गुण बघतात, हे बघतात, ते बघतात, काय बघतात, काय काय त्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये जितकं सायन्स आहे ते खरंच आहे, प्रश्नच येत नाही. जितकं सायन्स नाही ते सगळं थोतांड आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याच्यापासून लांब राहिलं पाहिजे. श्रद्धा आणि अंधश्रद्धेची मुळात दोन गोष्टी नाहीच आहेत. डोळं श्रद्धा नावाचा प्रकार दाखवा मला. श्रद्धाचा अर्थच अंधश्रद्धा.
अनुभूतीच फक्त खरं शास्त्र आहे. मग श्रद्धा ठेवण्याची काय गरज आहे? विश्वास दाखवण्याची काय गरज आहे? पण आपल्याला अनुभूती नको असते, कारण त्याला खूप काही काही करावं लागतं, साधन करावं लागतं, हे साधक संजीवनी वाचायला लागते, त्याची प्रवचनं द्यायला लागतात, व्हिडिओ करून तुमच्यासाठी पाठवावे लागतात. तेवढे वेळ नाही आमच्याकडे. मग कशासाठी वेळ आहे आपलं आपल्याला माहिती, परंतु तेवढा वेळ असत नाही. आणि मग तेवढा वेळ असत नाही म्हणून आम्ही सोपा मार्ग काढतो, श्रद्धा आणि विश्वासाचा. आणि मग जेव्हा तुम्ही श्रद्धा ठेवता आणि विश्वास टाकता त्या व्यक्ती मग त्या तुमच्या श्रद्धेचा आणि तुमच्या विश्वासाचा व्यापार करतात. तुम्ही त्यांना ती संधी निर्माण करून देता, कारण तुम्ही स्वतः साधना करायला मागे पुढे पाहत असता. या व्यापारापासून स्वतःला लांब ठेवा. कधीच तुम्हाला स्वरूपाचं ज्ञान ते व्यापारी लोक आहेत ते घडवून आणू शकणार नाहीत. त्यासाठी भगवंताची कृपा, फक्त भगवंताची कृपा आवश्यक आहे. आणि ती कृपा तुम्हाला मिळावी यासाठी व्यापारी नाही निवडायचा, साक्षात भगवंताला निवडायचं. हे तुमच्या हातात आहे. ते निवडीचं कर्म करणं तुमच्या हातात आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्ही खरोखर त्या अनुभूतीसाठी सज्ज असता. त्यावेळेला तुमच्याकडे संयम असतो, त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी प्राप्त होत जातात. भगवंताची परीक्षा पाहू नये. आज मी प्रण केला की मी भगवंता तुला शरण आहे, दाखव आता मला सगळं, मला हो प्रसन्न, तुझं अस्तित्व कसं आहे ते पाहू दे, दे मला अनुभूती. हा व्यापार तुम्ही मग त्यावेळी भगवंताशी करू नये. तुमच्याशी बाहेरचं जग व्यापारासारखं वागलं म्हणून तुम्ही भगवंताशी व्यापारासारखं वागावं म्हणजे एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारल्यासारखं आहे. खूपच चुकीचं आहे. पहा, या ठिकाणी विधिलिखितास थांबवणे मनुष्याच्या हातची गोष्ट नाही. पहा, परंतु आपल्या कर्तव्याचे पालन करून मनुष्य आपला उद्धार करू शकतो. विधिलिखित काय असणार आहे याचा अंदाज घेणं आपल्या हातात आहे. लक्षात घ्या, हायड्रोजनचा एक आणि ऑक्सिजनचा, हायड्रोजनचे दोन आणि ऑक्सिजनचा एक मिसळल्यानंतर पाणी होणार. मग ते टाळायची आपल्याला, ते टाळता येणार नाही हे नक्की आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्या संयोगाचा आपल्याला अभ्यास असणं अपेक्षित आहे. तात्पर्य, मनुष्य आपले इष्ट अनिष्ट करण्यास स्वतंत्र आहे. म्हणून भगवंतांनी अर्जुनाला कर्तव्याचे ज्ञान करून मनुष्य मात्राला उपदेश केला आहे की त्याने शास्त्राज्ञेनुसार आपल्या कर्तव्याचे पालन करण्यात तत्पर असले पाहिजे, त्यापासून कधीही पाठ फिरवू नये. शास्त्र जे आहे ते निसर्ग शिकवतो, लक्षात घ्या. आणि जे जसं लिहून ठेवलं आहे, जसं घडलं आहे तसं आज पण ते तसंच घडताना दिसतंय. ते शास्त्र आहे, ते विज्ञान आहे, ते धर्मशास्त्र आहे, ते धर्मविज्ञान आहे. ज्या गोष्टी भाकडकथासारख्या लिहिलेल्या आहेत, ज्या गोष्टींना कुठलाही शास्त्रीय आणि वैज्ञानिक आधार नाही, ते शास्त्र कसं होऊ शकतं? ते शास्त्र होऊ शकत नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे. शास्त्र कशाला म्हणायचं तेही पुढे भगवद्गीतेमध्ये भगवंत शिकवणार आहेत. पण आत्ता या इथे बोलण्याच्या दृष्टीने विषय लक्षात घेतले पाहिजेत की त्याच्यामागे विज्ञान नाहीच आहे, ते तुम्हाला सिद्धच नाही करतायत, ते नुसतंच लिहिलेलं आहे फक्त. त्यांनी वैचारिक गोंधळ आणखीन वाढतोय, आपण ज्ञानापर्यंत पोहोचतच नाही, आपल्या स्वरूपाचं ज्ञानच होत नाही आपल्याला. अशा परिस्थितीमध्ये अशी परिस्थिती निर्माण करणारी कोणतीच गोष्ट ही शास्त्र असू शकत नाही, विज्ञान असू शकत नाही. त्याच्याहीपासून लांब राहिलं पाहिजे. त्यासुद्धा ह्या अशा प्रकारच्या अंधश्रद्धा आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण भगवंताचा परिचय करून घ्यावा, आपण भगवंताची अनुभूती करून घ्यावी, आपण स्वरूप जाणून घ्यावं. सगळे संशय निमून जातील, काही शिल्लक राहणार नाही मनामध्ये त्या एकट्या भगवंताशिवाय. आत बाहेर ओत प्रोत आनंदी आनंदी आनंदाचे डोही आनंद तरंग, अशीच एक अवस्था होऊन जाईल पहा. आणि त्या अवस्थेतून मग जे जे काही तुमच्या त्याच्यानंतर मग ते एकदा कुंभाराचं काम संपल्यानंतर कुंभाराचं चाक फिरत राहतं त्यानंतरसुद्धा, आणि त्यानंतरसुद्धा तुम्हाला तुमची कर्म तशा प्रकारे एक तुकाराम महाराजांसारखं आहे आता उरलो उपकारापुरता. उपकार म्हणजे भगवंताच्या कार्यासाठीच फक्त जिवंत राहिलेलं आहे. जसं उपवास म्हणजे भगवंताच्या सानिध्यात वास करणं, उपस्थिती म्हणजे थोड्या काळासाठी तिथे उपस्थित राहणं सूक्ष्मतेने, तसं सूक्ष्म कार्य करण्यासाठी उपकारासाठी मी आहे आता. उपकार म्हणजे फक्त परोपकार नव्हे, उपकार म्हणजे सर्वांवरती सगळं जे आहे ते दुसरंच आहे, परकच आहे, लक्षात घ्या, शरीरासह सगळं. त्यामुळं दुसऱ्यावरती उपकार करण्यासाठी आणि स्वतःवरती म्हणजे आत्मतत्वावरती सुद्धा त्या आत्म्याला त्या संयोगातून मोकळं करायचं आहे पहा, तीच खरी मुक्ती आहे, समजून घ्यायला पाहिजे. मोक्ष हा आणखीन वेगळा प्रकार आहे, त्याच्याबद्दल आपण बोलू. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी काय संबंध आहे तर पूर्व श्लोकात अर्जुनाने आपल्या युक्तिवादाचा निर्णय सांगितला, त्यानंतर अर्जुनाने काय केले हे संजय पुढील श्लोकात सांगत आहेत. ओम परमात्मने नमः.